नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हीही सोयाबीन हमीभावासाठी जी nafedद्वारे नोंदणी प्रक्रिया आहे तर ती पूर्ण केलेली आहे, तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, आता आमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे, आता पुढे प्रोसेस कशा पद्धतीने ही होणार आहे. आम्ही डॉक्युमेंट वगैरे सगळं अपलोड केलं, बँक डिटेल्स ही फिलअप केलेली आणि आमचा जे ॲप्लिकेशन आहे, जो अर्ज आहे तर तो सक्सेसफुली सबमिटसुद्धा झालेला आहे. परंतु तुम्हाला माहीत नाही की आता पुढची प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे, तर त्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी अशाच सोयाबीन हमीभावासंदर्भात नवनवीन ज्या अपडेटेड ॲपच्या किंवा रजिस्ट्रेशनच्या नोंदणीच्या त्या संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर रेग्युलर आणते. त्यासाठी प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवून घेण्यासाठी आमचं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही ई समृद्धी ॲपवर आता तुमची नोंदणी ही केली असेल आणि तुमचं जो अर्ज आहे तर तो यशस्वीरित्या सबमिट देखील झाला असेल. तर बघा, तुमचा जो अर्ज आहे तर तो ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्हाला दिसत असेल की तो अर्ज सबमिट झालेला आहे आणि तुम्हाला जो ॲप्लिकेशन I D तर तो ॲप्लिकेशन I D देखील मिळालेला आहे. इथं डिटेल्सवर क्लिक करून तुम्ही तुमचं केलेल्या अर्जाची डिटेल्स देखील पाहू शकतात. आता बऱ्याच शेतकरी मित्रांना प्रश्न पडला आहे तर आम्हाला आता पुढची प्रोसेस कशा पद्धतीने करायची, पुढची प्रोसेस काय होणार आहे. तर मित्रांनो, आता जी खरेदी विक्री तर ती खरेदी विक्री सध्या बंद आहे. खरेदी विक्री जेव्हा चालू होईल तर तेव्हा तुम्हाला लॉट उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. लॉट उपलब्ध झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तर फार्मर शेड्युलिंग हा ऑप्शन तुम्हाला वापरायचा आहे मित्रांनो. तो ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला शेड्युलिंग करायची तुमचं. तर इथं शेड्युलिंगमध्ये तुम्हाला स्लॉट देण्यात येतील. स्लॉट देण्यानंतर तुम्हाला तो स्लॉट बुकिंग करावा लागेल. तुम्ही जशा पद्धतीने बऱ्याच शेतकरी मित्रांनी आपली एच एस आर पी म्हणजे I security registration number प्लेटचं अपॉइंटमेंट घेतली असेल तर तशा पद्धतीने अपॉइंटमेंटचा कॉलम इथं येईल. तशा पद्धतीने तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची आणि अपॉइंटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा जो लॉट आहे तर तो तिथं सेंटरवर घेऊन जावा लागेल. सेंटरवर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट सोबत घेऊन जाण्याची सुद्धा गरज लागणार आहे. बघा, इथं ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्ही वरती क्लिअर पाहू शकता की please bring all uploaded document for verification of the time of lot collection to the respective procurement centre. म्हणजे जेव्हा लॉट कलेक्शन होईल तर तेव्हा तुम्हाला जे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे तर ते डॉक्युमेंट सगळे व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला सोबत घेऊन जावे लागणार आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने तुमची जी रजिस्ट्रेशनची पुढची प्रोसेस आहे तर ती पुढची प्रोसेस होणार आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांचे अर्ज देखील चुकले गेलेले आहेत तर त्यांच्यासाठी मॉडिफाय हा ऑप्शन देण्यात आलेला आहे, परंतु त्याला अजून एनेबल करण्यात आलेला नाही. कदाचित हा मॉडिफाय जो ऑप्शन आहे तर तो कधी कधीपर्यंत ओपन होतो, क्लिकेबल होतो हे आपण बघणारच आहोत. त्याची अपडेट येताच मी तशी अपडेट तुम्हाला देणारच आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे पुढची एकंदरीत प्रोसेस तुमची अशी होणार आहे, तुम्हाला लॉट दिले जातील, साधारण पंधरा नोव्हेंबरनंतर हे जे लॉटचं आहे तर ते लॉट दिले जाणार आहेत. ख पंधरा नोव्हेंबरनंतर खरेदी विक्री ही सुरू होणार आहे. त्यानंतर तुम्हाला लॉट देतील, तुम्हाला इथं शेड्युलिंग करावं लागेल. ज्या डेट तुम्हाला मिळतील त्या डेटला तुम्हाला तुमचं लॉट कलेक्शन होईल आणि लॉट कलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील आणि त्यानंतर जे पेमेंटची प्रोसेस आहे पुढची तर ती पेमेंटची प्रोसेस डी बी टीच्या मार्फत होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने हमीभावात सोयाबीन जरी विकायचा असेल तर त्यासाठी ही प्रो प्रोसेस सध्या राज्य सरकारने प्रस्तावित केलेली आहे मित्रांनो. या संदर्भात काही अडचण असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.